नमस्कार मंडळी, जिथे पडद्यावर ते भाऊ बहीण आहेत तिथं कॅमेरा मागे ते प्रेमी युगुल. होय मंडळी, Kyunki Saas Bhi Kabhi Bahu Thi दोनच्या सेटवरून आली आहे सगळ्यांना थक्क करणारी बातमी. पंचवीस वर्षांनी परतलेली ही दंतकथात्मक मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतेय आणि या मालिकेतील नकारात्मक भूमिकेत दिसणारी Shagun Sharma सध्या चर्चेत आहे. पण कारण तिचं अभिनय नव्हे, तिचं प्रेम आहे. हो, शगुन मालिकेत ज्या अभिनेत्याचा धाकटा भाऊ दाखवला गेला त्याच Aman गांधीच्या प्रेमात ती आहे. हा भाऊ माझ्या हृदयाचा राजा आहे असं म्हणत शगुननं स्वतःच या नात्याची कबुली दिली आहे. दोघांनी Kyunki Saas Bhi Kabhi Bahu Thi दोन साईन करण्यापूर्वीच आपलं नातं एकमेकांना सांगितलं होतं. शगुन म्हणाली, मी आधी विचारलं होतं तू माझा भाऊ म्हणून स्क्रीनवर दिसायला तयार आहेस का? आणि अमननं हसत उत्तर दिलं, हो, कारण खरं नातं पडद्याच्या पलीकडचं आहे. सेटवर कुणालाच याबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण दोन महिन्यांनंतर दोघांनी सर्वांसमोर आपल्या प्रेमाची कबुली दिली. आज हे दोघं एकत्र काम करतायत, एकत्र वेळ घालवतायत आणि खऱ्या आयुष्यातील त्यांचं प्रेम अजून घट्ट होत आहे. शगुन म्हणते, लोक विचारतात तर तू खलनायिकेची भूमिका करतेस तरी तो तुला का प्रेम करतो? पण जेव्हा कोणीतरी तुझं खरं रूप ओळखतं तेव्हा पडद्यावरचं काळं सावटही त्या प्रेमाला अडवू शकत नाही. पडद्यावर भाऊ बहीण आणि पडद्यामागे आत्म्याचं नातं, हेच तर खरं Kyunki Saas Bhi Kabhi Bahu Thi. तुम्हाला काय वाटतं मंडळी, प्रेम आणि अभिनय यांचं असं अनोखं नातं टिकू शकतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मनोरंजक आणि इमोशनल गोष्टींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.